काय परिचय माऊली आणि कुठून कुठं चालली आहे दिंडी?
रामकृष्ण हरी. दीपक महाराज मोरे वालसावंगीकर. श्रद्धास्थान वालसावंगी ते प्रकटस्थान श्री क्षेत्र शेगाव आमची या ठिकाणी पायदिंडी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आणि खरं म्हणजे आमच्या दिंडीचे खूप मोठे संकल्प आहे. सगळ्यात महत्त्वाचं व्यसनमुक्ती हा एक महत्त्वाचा संदेश आहे. त्याच पद्धतीने स्वच्छता, माणसाने जीवनामध्ये वागत असताना स्वच्छतासुद्धा एक स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे, हा एक दिंडीचा उद्देश आहे. आणि श्रद्धास्थान वालसावंगी ते प्रकटस्थान श्री क्षेत्र शेगाव या पायदिंडी सोहळ्याला आज गेले 2 वर्षापासून खरं तर प्रारंभ झालेला आहे. यावर्षी आम्ही तिसऱ्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. आणि या दिंडीच्या माध्यमातून एकच सांगू इच्छिल की प्रत्येकाने खरं तर समर्थ सद्गुरू गजानन बाबा चरणी लीन व्हायलाच पाहिजे, कारण तिथे एकमेव असा तोडगा आहे की सगळ्याच समस्येवर जर काय निवारण कोण निवारण करत तर ते समर्थ सद्गुरू गजानन बाबा करल, अशी मला सुद्धा एक अपेक्षा आहे, अनुभव आहे. म्हणून एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
या सोहळ्यामध्ये किती लोक आहेत, महिला आणि पुरुष?
महिला आणि पुरुष जर एक अंदाजे 1300-1400पर्यंत एक आकडा आहे आणि या ठिकाणी भरपूर काही अजून सेवेधारी जुडलेले आहेत, तर असं एकूण जवळपास 1500पर्यंत आकडा त्या ठिकाणी येऊ शकतो.
किती दिवसाचा प्रवास आहे हा दिंडीचा आणि कुठं कुठं मुक्काम थांबणार आहेत?
आमचा 5 दिवसाचा आमचा या ठिकाणी 5 दिवसाचा प्रवास आहे. पहिला दिवस म्हणजे देऊळघाट, दुसरा दिवस वरवंड फाटा आणि तिसरा जो दिवस आहे रोणा वरणा या ठिकाणी, आणि चौथ्या दिवशी म्हणजे बाबाच्या मळ्यामध्ये आपण त्या ठिकाणी बाबाच्या सानिध्यामध्ये जातो आणि पाचव्या दिवसाला समर्थ सद्गुरू गजानन बाबांचं दर्शन नक्कीच त्या ठिकाणी होतं.
जनतेला काय उद्देश देणार आहे दिंडीच्या माध्यमातून तुम्ही?
जनतेला एकच उद्देश दिला जाईल की या ठिकाणी प्रत्येकाने खरं म्हणजे धर्माला अनुसरून वागायला पाहिजेत, कारण धर्म टिकल तर आपण तुम्ही आम्ही सगळेजण टिकणार आहोत. आणि दिंडीतून एकच आपण घेऊन जायचं आहे प्रत्येकाने की धर्म ज्या पद्धतीने आपल्याला वागायला सांगतो, आचरणाला सांगतो, त्याच पद्धतीने आपण आचरण केलं पाहिजे. धर्माला जर आपण धर्माचं रक्षण केलं तर धर्म निश्चित आपलं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही. एवढा या दिंडीचा महत्त्वाचा आणि अत्यंत महत्त्वाचा हा संदेश या ठिकाणी आहे.
हां, कुठून कुठं दिंडी चालली माऊली?
जय गजानन. दिंडी ही वालसावंगीतून शेगावला चाललेली आहे.
किती वर्ष आहे?
5 वर्ष आहे.
किती संख्या आहे आता सध्या दिंडीमध्ये?
संख्या 1500 आहे.
बरं.
आणि या दिंडीचा पहिला मुक्काम हा देऊळघाटला आहे, दुसरा मुक्काम वरवंड फाट्याला आहे आणि तिसरा मुक्काम गजानन बाबाच्या रोयना
संत मंदिर.
चौथा मुक्काम हा बाबाच्या शेतात आहे.
दिंडीतून काय उद्देश देत जाणार आहे गावागावाला तुम्ही आता? किती भाविक भक्त आहे याच्यामध्ये?
भाविक 1500 आहे. दिंडीतून एकच देणे की बा व्यसनमुक्त व्हा आणि धार्मिक कार्यात सहभाग व्हा सगळ्यांनी. दिंडीला जात असताना आम्हाला संत मंडळींना सगळ्यांना नाश्त्याची, जेवणाची सगळी व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक स्टॉपवर जेवणाची व्यवस्था भक्तांसाठी केलेली आहे.
आणि माऊलीचा हा किती दिवसाच्या दिंडीचा सोहळा चालणार आहे आता?
5 दिवसाचा.
बरं. बोला माऊली, काय परिचय आपला?
सखाराम रामा बोरमुळे, वालसावंगी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हो, किती किलो आहे ती?
मी ह्या परंपरापासून 5 वर्षापासून ही पालखी परंपरापासून चालू आहे. आज आता पाचवं वर्ष यंदाचं याशीच शेगावला घेऊन चाललो आता ही.
या परिसरातील किती गावाचे लोक आहेत ह्या दिंडी सोहळ्यामध्ये?
याच्यात आहे समजा काही थोडेफार काही 5-25, 5-25 गावापर्यंत, पण वालसंगीची आता पब्लिक आहे, वालसंगीची जास्त पब्लिक आहे.
याच्यात महिला पुरुष किती सांगू शकता का?
महिला पुरुष, महिला आहे 800 आणि माणसं आहे 1600, 700.
जय गजानन माऊली, जय गजानन माऊली.
पायी दिंडी कुठून कुठं चालली?
पायी दिंडी ही वालसावंगी ते शेगावला चालली आहे.
असं मला तो थोडा असा रस्ता थोडा डिफरन्स. सगळ्या चेहरे येते. जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन. राम राम.
कोराडी मामा.
राम राम. जय गजानन.
जय गजानन.
जय गजानन.
जय गजानन, जय गजानन.
जय गजानन माऊली.
जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन. रामकृष्ण हरी माऊली.
एक टोपी घ्या, टोपी घ्या.
ना काही काय नुसते टाळ वाजत चालले.